हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज पुन्हा आज पुन्हा नव्याने सुरुवात करूया एका नवीन अनुभवाला. आजचा अनुभव एका आईचा आहे. अशी आई जी आपल्या मुलासाठी कितीतरी संकट झेलत असते आणि कितीतरी त्याग करत असते, पण त्याचं आयुष्य ती आई सुधारत असते. आणि त्या मुलाने आपल्या आईला त्याचा मोहबदला काय दिला, त्याचा हे आजचा अनुभव आहे. तर ऐकूया त्या ताईंच्या शब्दात. त्या ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा होती म्हणून मी स्वामी सेवेमध्ये आली. आणि आज सांगताना मला म्हणजे अभिमान नाही करत आहे, पण सांगताना मला खरंच आनंद होतो की स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी सेवा करून, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी लीन होऊन एक्केचाळीस वर्ष मला झाले आहेत. एक्केचाळीस वर्षापासून मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहे. लहान लहान मुलं होते माझे तेव्हापासून मी स्वामी सेवा करत होती. माझे मिस्टर देखील स्वामी सेवा करत होते. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझ्या घरामध्ये अगदी आनंदाचे वातावरण होते. हळूहळू दिवस असेच गेले. मुलगी मोठी झाली, मुलगा मोठा झाला, माझ्या मुलीचे लग्न झाले, खूप चांगल्या घरामध्ये गेली ती. आणि त्यानंतर माझे जे मिस्टर होते त्यांची प्रकृतीही खराब होत गेली. त्यांना पॅरालिसिस झाला होता आणि तरी देखील माझी सेवा चालू होती. माझ्या घरामध्ये जास्त मूर्त्या कोणत्याच नाही, पण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि स्वामी समर्थ महाराजांचा खूप मोठा असा फोटो होता. आणि मी स्वामींच्या खूप सेवा करायची. मी कल्याणला असते आणि ज्या वेळेस तिथे मठ होता, म्हणजे पहिलाच मठ तिथे बनला होता, त्या मठात मी नित्य गुरुवारला दर्शनला जायची. माझे मिस्टर पण माझ्यासोबत येत होते. पण आता जी परिस्थिती अशी की त्यांना पॅरालिसिस झाला आणि त्यांची परिस्थिती खूप खराब झाली होती आणि मला ते पाहून माझं मन खूप दुखायचं. पण मग काय करणार, भाग्यामध्ये जे असलं ते घडतच असते. आपण सेवा करता तर कुठे ना कुठे सेवा आपल्याला ते सर्व सहन करण्याची हिंमत देत असते. पण जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे ते होतच असते. स्वामींना योग्य वाटलं तरच ती घटना स्वामी टाळतात, नाहीतर आपल्या नशिबात जे असलं ते आपल्याला भोगावंच लागतं. आणि माझ्या मुलाचं देखील लग्नाचं वय झालं होतं. त्याला एक मुलगी आवडत होती. त्याने त्याच्या पसंतीने लग्न केलं. आता आमचा एकटाच मुलगा म्हणून आम्हालाही आनंद झाला आणि त्याला जसं योग्य वाटत होतं तशा मुलीसोबत त्याचं लग्न केलं आणि खूप आनंदाने लग्न पार पडलं. मुलगी आधी चांगली राहिली, नंतर तिचा स्वभाव खूप चेंज झाला.
आणि खूप ती त्रास देऊ लागली. आणि मुलाचा प्रेमविवाह होता, त्याच्या आवडीची ती होती, म्हणजे तो देखील आमच्याकडे काहीच लक्ष देत नव्हता. माझ्या मिस्टरांची तब्येत खरंच खूप खराब होत चालली होती आणि अचानक एक दिवस असा उगवला की माझे मिस्टर मला सोडून गेले. आता माझ्या आयुष्यामध्ये जर कोणी होते तर ते फक्त स्वामी होते. आई बाबा मुलांसाठी सर्व काही करतात, पण मुलगा इतका बदलून जाईल ह्या आम्हाला विश्वास नव्हता. माझे मिस्टर मला सोडून गेले. त्या एकट्यापणामध्ये मला फक्त स्वामी आईंची साथ होती. सून खूप त्रास द्यायची, मनात पडलं तसं ती बोलत होती. खूप मला ती त्रास देत होती. जेवणाच्या वेळेस कुठे जायचं असलं तरी एकदम चुकीचा व्यवहार ती माझ्यासोबत करत होती आणि मी फक्त swami samarth महाराजांची सेवा करत राहायची. कारण हे वय असं असतं ना, ह्या वयामध्ये आईबाबांना मुलांना सांभाळावं लागतं. तर मुलं उलटं करतात. जेव्हा ते लहान असतात तेव्हा त्यांना आईबाबा सांभाळून घेतात, पण ज्यावेळेस आईबाबांना सांभाळायची वेळ येते तेव्हा त्यांना काहीच फरक पडत नाही की त्यांना काय वेदना होत असतील. पूर्ण आयुष्य त्यांच्या सुखासाठी आईबाबा स्वतः दुखामध्ये राहतात, पण त्यांच्या फ्युचरचा विचार करतात, त्यांना शिकवतात, त्यांना एक कॅपेबल व्यक्ती बनवतात, पण ते त्याचा सर्व उपकार नाही जाणत. आणि नंतर एखादा व्यक्ती त्यांच्या आयुष्यात आला की ते विसरून जातात. ज्या जागेवरती ते आता आहे तिथे येण्याच्या मागे त्यांच्या आईबाबांनी कितीतरी त्रास सहन केला असेल. पण असो, माझ्या आयुष्यात स्वामी होते हे मला खूप महत्त्वाचं वाटलं आणि swami samarth महाराजांची मी सेवा करत असायची. गुरुवारच्या दिवशी मी swami samarth महाराजांचा अभिषेक खूप आवडीने करत होती, कारण माझ्याकडे आता करायला दुसरं काहीच नव्हतं आणि मला स्वामी सेवा ही आधीपासूनच आवडत होती. तर मी ते स्वामींची सेवा करायची. पुरुष सुक्त, स्त्री सुक्त, कालभैरव अष्टक, तारक मंत्र, माझं गुरुवारच्या दिवशी खूप सेवा स्वामी माझ्याकडून करून घेत होते. माझ्या मुलाला माझी सून जे मनात तिच्या येत असे ते सांगायची आणि तो देखील माझ्यासोबत भांडण करायचा. एक दिवस तर असा आला, त्यांनी माझी व्यवस्था वृद्धाश्रममध्ये केली. विचार करा, एक्केचाळीस वर्ष कमी नसतात. संकट काळामध्ये ज्या घरामध्ये मी आली आणि ज्या घरामध्ये माझ्या मिस्टरांनी आणि मीनी स्वप्न रंगवली, स्वामी सेवा माझी ज्या घरामध्ये सुरू झाली आणि त्या घरामध्ये आज माझा शेवटचा दिवस, माझा मुलगा माझी व्यवस्था अनाथाश्रममध्ये करत होता. त्यांनी मला सांगले की आता तुला इथे नाही राहायचं आहे, मी तुला सोडून येतो, कारण खूप भांडणं होत होते आणि तिला मी बिलकुल नकोसी झाली होती, तिला मी आवडतच नव्हते. मी तरी काय करणार, शेवटी मी माझ्या स्वामींना सोबत घेतले. मी स्वामी सेवा नाही सोडली, माझ्या स्वामींना सोबत घेऊन गेली, अनाथाश्रममध्ये गेली. इतके विचार येत होते ना मनामध्ये की ह्या तोच मुलगा असेल का की ज्याच्यासाठी मी इतका त्रास सहन केला, इतक्या वेदना सहन केल्या. ज्याला थोडासा तरी त्रास झाला त्याचा त्रास पाहून माझं मन खूप दुखायचं किंवा त्याला वेदना झाल्या तर त्या वेदना मला जाणीव होत होत्या. आणि आज तो मला असा एका मुलीसाठी सोडून जातो इथे अनाथाश्रममध्ये. परिवारामध्ये आपण राहतो आणि परिवाराचा व्यक्ती आपला त्याग करून आपल्याला सोडून जातो, त्यावेळेस खूप वेदना होता. ह्या माझ्या मनालाच माहिती की मला तेव्हा काय होत होतं. आणि स्वामींना घेऊन मी अनाथ आश्रममध्ये गेले. मला तिथे आवडत नव्हतं. मला घरची आठवण येत होती, माझ्या मुलाची आठवण येत होती, खूप रडू येत होता. मला माझ्या मिस्टरांची आठवण येत होती. सर्वांनी साथ सोडून दिली, पण माझे स्वामी माझ्यासोबत होते. थोडे दिवस मला खूप त्रास पडला तिथे, पण हळूहळू सर्वांसोबत माझी वडक झाली आणि मी स्वामी सेवा करत होती. त्याच्यामध्ये माझा वेळ जात होता. स्वामी तर माझ्यासोबत होतेच, सर्वांनी साथ सोडली, पण माझे स्वामी माझ्यासोबतच होते आणि स्वामींच्या कारण मला तिथेही आता चांगलं वाटू लागलं आणि मला तिथे आवडत होतं. एक दिवस असा झाला, मी बसलेली होती आणि अचानक माझा मुलगा माझ्या डोळ्यासमोर आला. मला आधी तर विश्वास झालाच नाही की ह्या मला भेटायला आला आहे म्हणून. आणि तो आला आणि माझ्याजवळ येऊन खूप रडू लागला. मी त्याला विचारले, काय झाले बाळा? कारण आई ना कितीही झालं तरी आईला वेदना होणारच आणि आईला सहन नाही होत तिच्या मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिलेले. तेव्हा त्याने मला सांगितले, त्याची जी मिसेस होती ना, तिचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये ती वारली. मलाही वाईट वाटलं, किती झालं तरी ती सून होती माझी. ती माझ्यासोबत चुकीची वागली होती, पण मलाही त्याचा त्रास झाला. पण एक गोष्टीची जाणीव मला झाली की मी नसताना याला खरंच आता समजलं असेल की आईची किंमत काय असते. तो खूप रडला, तो माफी मागू लागला की आई मला माफ कर, मी खरंच चुकीचं केलं तुझ्यासोबत, मी आता असं कधीच करणार नाही, तू घरी चल. तो मला घरी घेऊन आला सोबत, त्याने माझी माफी मागितली आणि खरंच त्याला पश्चाताप होत होता. काय माहिती स्वामी समर्थ महाराजांची काय योजना होती किंवा त्यांचे काय नियोजन होते. तर त्याच्यानंतर एक दुसरी मुलगी आम्ही त्याच्यासाठी पाहिली, ती स्वामी सेवेकरी होती आणि त्याचे लग्न झाले आणि ती मुलगी खरंच खूप छान आहे. मला माझ्यासोबतही खूप छान राहते. घरामध्ये आमच्या आता भांडणही नाही आहे आणि तोही मला जीव लावतो आणि ती देखील स्वामी सेवा करत असते. आता घराचे वातावरण खूप म्हणजे खूप छान आहे. पण कुठे ना कुठे भलेही ती मला त्रास देत होती, पण मला तिची आठवण येते आणि असं वाटते की आता जर काही चांगली राहिली असती किंवा हिला असं झालं नसतं तर तीही आमच्यासोबत असती. खरंच खूप सुंदर मला ह्या अनुभव आला आणि मला खरंच स्वामींची प्रचिती आली. कदाचित स्वामींच्या मनामध्येच असेल की मी अनाथाश्रममध्ये जाऊ आणि माझ्या मुलाला माझ्या होण्याची किंवा माझ्या असण्याची किंमत कळे. आणि स्वामी समर्थ महाराजांनी खरंच एक वेळा सिद्ध केलं की स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबतच होते. त्यांनी पुन्हा मला माझ्या घरामध्ये आणलं, कारण मला माझ्या घराची आठवण खूप येत होती. किती वेळा मला माझे घर स्वप्नात येत होते आणि किती वेळा माझा मुलगा मला आठवत होता. तर स्वामी समर्थ महाराजांनी असे माझे आयुष्य बदलवले आणि आईसाठी तिचा मुलगा आणि तिचं घर किती महत्त्वाचं असते हे तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. आणि स्वामी आईंनी आणि माझ्यावरती कृपा केली आणि मला पुन्हा माझ्या घरात आणले. कोणत्याच आईबाबावरती असा समय येऊ नका देऊ की त्यांना अनाथ आश्रममध्ये जाऊन त्यांचा मुलगा सोडून ये. कशीही सून असली तरी एक जाणीव नक्की ठेवा की आज तुम्ही सून आहे, उद्या तुमचीही सून असेल.
तर एका आईच्या जीवाला दुखवू नका. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. एका मुलासाठी आई खरंच खूप म्हणजे खूप कष्ट करत असते. तिला खायला असलं आणि तिला भूक असली तरी ती तिच्या मुलाला देऊन देते. जेवणापासून, कपड्यापासून तर सुखसुविधेपासून सर्व त्याग आई बाबा आपल्या मुलांकरता करत असतात. तर खरंच कृपया करून असे कोणतेही मुलं कोणत्याही आईबाबाच्या जीवनामध्ये असा टाईम आणू नका की त्यांना अनाथ आश्रममध्ये जाऊन राहावं लागेल. ते अनाथ आश्रममध्ये राहण्यासाठी तुम्हाला वाढवत नाही किंवा अनाथ आश्रममध्ये जाऊन बसण्यासाठी तुम्हाला शिकवत नाही. पैशाला किंवा एखाद्या येणाऱ्या व्यक्तीला इतकं महत्त्व देऊ नका की त्याच्यासमोर तुमचे आईबाबाच तुम्हाला काही लागणार नाही. कारण आईबाबाच्या जन्म देण्याचा तुम्ही कधीच मोबदला देऊ शकत नाही. त्यांनी तुम्हाला जन्म दिलं तर तुम्ही हे जग पाहू शकतात. बाकी आईबाबाशिवाय मोठे कोणी नाही. त्यांचं तुमच्यावरती इतकं कर्ज असतं ना, पूर्ण जीवन तुम्ही जर का तुमच्या रक्ताचा थेंब तोही देऊन सन्या पूर्ण शरीरातलं रक्त दिलं तरी तुम्ही त्यांचं कर्ज चुकवू शकत नाही. इतके त्यांचे उपकार तुमच्यावरती असतात. तर कधीच आईबाबाला दुखवू नका. दुसऱ्या कोणत्या देवाची सेवा नाही केली तरी चालेल, पण आईबाबाला मात्र दुखवू नका. बाकी कितीही देवदेव केला आणि तुमचे आईबाबा तुमच्या घरामध्ये तुमच्या कारण दुखी आहे तर तो देव देखील तुम्हाला प्रसन्न होणार नाही. खूप सुंदर आणि खूप मनाला लागणारा असा आजचा अनुभव होता. तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकतात. अनुभव सांगण्यासाठी ग्रुपला जॉईन करा आणि तुमचा अनुभव सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.